प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 5 मेच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे सगळा कारस्थानाचा पर्दाफाश झालेला आहे. स्वतः आता इकडे हर्षचा पर्दाफाश होण्याची वेळ आले आणि हर्षने जे काही केलंय ते सगळं सत्य समोर आल्यावरती मग आता सागरने घेतलेली ॲक्शन आणि आता आदित्यला बाहेर काढण्याचे सगळे प्रयत्न हे एका शेवटच्या टोकावरती येऊन थांबलेले असताना मुक्ताच्या एका निर्णयाने सगळं समीकरण बदललंय. नक्की काय घडलंय आणि मुक्ताने आदित्यला बाहेर काढण्यासाठी कोणतं भयानक पाऊल उचललंय पाहूया. चिडलेली रेस्क्यू टीम आता खूपच रागवत सावनीला सांगत असतात, बाद झालं, आता कोणतीही चूक करून आपल्याला चालणार नाही आहे. आम्ही हा दोर आतमध्ये टाकतोय आणि त्या दोरला खेचून आदित्यला बाहेर काढता येईल, पण या सगळ्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी आता गप्प बसायचं आहे आणि कुणीही इथे आता काहीही गडबड बडबड करायची नाही आहे. त्याला बाहेर काढण्याचा हा शेवटचा आणि शेवटचा उपाय आहे, त्याशिवाय आपल्याकडे कोणता उपाय नाही आहे. तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून सगळ्यांनी निघा, मला इथे कोणत्याही प्रकारचा आवाज, गोंधळ, गोंगाट नको आहे, सगळ्यांनी इकडून बाहेर निघा, असं म्हणत आता इकडे रेस्क्यू टीम या सगळ्यांना तिकडून जायला सांगते. त्या रेस्क्यू टीममध्ये आता कपडे बदलून आलेला हर्ष असतो आणि हर्ष विचार करतो, करा करा, तुम्हाला जे काही करायचं असेल ते करा, पण मी या सगळ्यामध्ये आता तुम्हाला बिलकुल बिलकुल काही यश मिळू देणार नाहीये, असं म्हणत असताना इकडे आदित्य खूपच अस्वस्थ असतो. तो शुद्धीवरती जरी आला असला तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तो आता बाहेर पडण्यासाठी तडफडत असतो, त्याला आतमध्ये त्रास होत असतो आणि तो या सगळ्यामध्ये आता बोलत असतो की पप्पा पप्पा मला बाहेर काढा, पप्पा मला बाहेर काढा. खूप पॅनिक झालेल्या आदित्यला मुक्ता आता शांत करण्यासाठी त्या कॅमेऱ्यावरती येते आणि ती सांगायला लागते, आदी बाळा तू घाबरू नकोस. त्यावरती तो सांगतो, मला खूप एकट्याला भीती वाटते आहे, मला लवकरात लवकर इकडून बाहेर काढा. यावरती मुक्ता सांगायला लागते, आदी बाळा तू असा विचार कर की इथे आपण सगळेजण तुझ्या सोबत आहोत, तू डोळे मीट आणि तुझ्या आजूबाजूला आम्ही सगळे आहोत, या सगळ्याचा आता मात्र तू विचार करत बस, असं म्हटल्यावरती मग मात्र आदित्य डोळे बंद करतो आणि आपल्या आजूबाजूला सगळेजण आहेत त्यांच्यासोबत त्याच्या सगळ्या आठवणी या तो आठवायला लागतो आणि मग त्याची थोडीफार तरी आता भीती कमी होते आणि त्यानंतर त्याला सगळे क्षण आठवतात, सावनीसोबतचे, मुक्तासोबतचे, सागरसोबतचे, आजी, आत्या, काका सगळेजण त्याला आठवतात आणि थोडाफार हा विचार करत आता तो शांत होतो. तोपर्यंत इकडे आता सांगायला लागतो हर्षवर्धन, मनातल्या मनात बोलायला लागतो की तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी काही तुम्हाला यशस्वी होऊ देणार नाहीये. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे नेस्तनाबूत जोपर्यंत करत नाही तोपर्यंत काही मी गप्प बसणार नाहीये. किती प्रयत्न केलेत तरी तुमचा आदित्य काही बाहेर येणार नाही, कारण त्याने आता फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं की काय केलेलं आहे ते. त्याने या सगळ्यामध्ये आता जी दोरी टाकलेली असते खाली त्या दोरीला तेल लावून टाकलेलं असतं, जेणेकरून ती दोरी आता इकडे पकडली गेली की ताबडतोब आदित्य खाली सटकेल आणि खाली पडेल आणि तसंच घडण्यासाठी त्याने हे सगळं केलेलं असतं.
पण देवतारी त्याला कोण मारी या उक्तीप्रमाणे घडणारा प्रकार वेगळाच असतो. आदित्य डोळे बंद करतो, त्याची थोडीफार भीती कमी होते. मुक्ता सांगते, आधी बाळा, आत्ता एक दोर खाली येईल आणि तो दोर खाली आल्यावरती तू त्या दोराला पकडून वरती ये, असं आता मुक्ता त्याला सांगत असते. ज्या वेळेला मुक्ता त्याला या गोष्टी सांगते आणि त्यावेळेला मग आता आदित्य ती दोर पाहतो. दोर पाहिल्यावरती तो दोन्ही हातांनी दोर धरून ठेवतो. ज्या वेळेला दोन्ही हातांनी दोर धरतो आणि त्याच वेळेला आता इकडे हळूहळू खेचण्याचं काम सुरू होतं. आता इकडे त्याला खेचत थोडं थोडं वरती आणलं जातं. अगदी थोडंसं अंतर बाकी असतं आणि त्यावेळेला मुक्ता त्याला सांगत असते, आधी बाळा, आधी बाळा, तू काळजी करू नको, आता खूप थोडं अंतर इकडे राहिलेलं आहे, तू काळजी करू नकोस, तू आपोआप आपोआप आता वरती येशील, फक्त दोर घट्ट धरून ठेव. इकडे तोपर्यंत हर्ष विचार करत असतो, अरे बापरे, हा अजून खाली कसा नाही पडला? म्हणजे अजून या सगळ्यामध्ये आता हा इथपर्यंत कसा आलाय? जर मी या दोराला तेल लावलेलं आहे तर हा खाली पडला कसा नाही? आणि आदित्यचा हात हळूहळू सटकायला लागतो. त्याच्या लक्षात येतं की काहीतरी प्रॉब्लेम आहे, हा दोर खाली पडतोय किंवा दोरापासून आपला हात का खाली पडतोय, काय नक्की होतंय, असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता दोन्ही हात धरून वरती आपल्याला गच्च पकडण्याचा प्रयत्न जरी करत असला तरी सुद्धा आता त्याला वरती येताना खूप त्रास होत असतो आणि त्याला वरती खेचताच येत नसतं आणि एका पॉइंटला त्याचा हात सुटतो आणि तो खाली पडतो. ज्या वेळेला तो अचानकपणे खाली पडतो सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो आणि आता आदित्य आदित्य असं मोठ्या मोठ्याने सगळेजण किंचाळायला लागतात आणि त्या कॅमेऱ्यामध्ये सुद्धा आता तो दिसत नाही, त्यामुळे सगळ्यांना अजून धक्का बसतो. गेला कुठे आदित्य, गेला कुठे आदित्य, गेला कुठे? आता इंद्रा रडायला लागते, आधी बाळा, आधी बाळा कुठे आहेस तू, आधी बाळा कुठे आहेस तू, असं म्हणत मग मात्र सगळेजण आदित्यला शोधण्याचा प्रयत्न करायला लागतात. त्या कॅमेऱ्यामध्ये आदित्य दिसत नसल्यामुळे एकच गहज बुडतो, फक्त दोर लटकताना दिसत असतो. म्हणजे ज्या पॉइंटला आदित्य उभा असतो आत्तापर्यंत त्या पॉइंटला आदित्य दिसतच नसतो. मग मात्र सगळेजण गडबडतात की जिथे आत्तापर्यंत आदित्य दिसत होता तिकडे दिसत नाही, मग गेला कुठे? आणि मग मात्र सगळेजण जास्त हादरतात, कारण आता जिथे असायला हवे तिथे नसल्यामुळे पोझिशन काय कळत नाही. मग हळूहळू हळूहळू तो कॅमेरा जास्त खाली सोडला जातो. ज्या पोझिशनला आत्तापर्यंत असतो त्यापेक्षा थोडा खाली सोडल्यावरती मग मात्र आदित्यचं डोकं दिसायला लागतं, पण एका वेगळ्याच पोझिशनला आदित्यचे हात अडकलेले असतात आणि तो एका चिखलाच्या दलदलीत अडकून पडलेला असतो. अगदी खाली जोरात खाली आपटल्यामुळे तिथल्या मऊ मातीमध्ये त्याचे पाय धसतात आणि आता या पाय खाली अडकून पडल्यामुळे त्याचे हात पण अडकून पडतात, तो काही करू शकत नसतो. मग मात्र रेस्क्यू टीम ते आता पाहायला येते आणि आदित्य तिकडे असलेल्या एका चिखलाच्या दलदलीमध्ये खाली पडलाय असं आता सांगायला लागतात. आणि त्याच वेळेला मग मात्र इकडे सगळेजण हादरतात आणि आता आगीतून फोफाट्यात जाणं काय असतं किंवा या गोष्टीमध्ये अधिक संकटात जाणं काय असतं हे सगळ्यांना समजतं आणि सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. इकडे आता सगळेजण रडायला लागतात. सावनी सांगते, हे काय झालं, काय झालं हे सगळं? या लोकांनी दोर नीट दिला नव्हता का? माझा आदित्य खाली कसा गेला? आदित्य रडत असतो, वाचवा वाचवा पप्पा, मला वाचवा, मुक्ता आंटी मला वाचवा. यावरती रेस्क्यू टीमला आता सावनी जाब विचारते, कसला दोर दिलात? तुम्हाला दोर सुद्धा नीट देता आला नाही का? यावरती रेस्क्यू टीमचे मेंबर सांगतात, हे बघा मॅडम, दोर तर आम्ही चांगलाच दिला होता, तुम्ही या सगळ्यामध्ये आम्हाला ब्लेम करू शकत नाही आहात, कारण या सगळ्यामध्ये आम्ही दोर व्यवस्थितपणे दिला होता, तो त्याच्या हातातनं सटकलं, हा केवळ एक ॲक्सिडेंट आहे. यावरती मग आता सांगायला लागते, लगेचच सागर सांगायला लागतो, हे बघा तुम्ही काय करा, तुम्ही लवकरात लवकर काहीतरी करा, पण माझ्या आदित्यला बाहेर काढा, किती पैसे खर्च हवे तितके पैसे खर्च करा, पण माझ्या आदित्यला बाहेर काढा. असं म्हणत सागर रिक्वेस्ट करत असतो तर सावनी चिडलेली असते, हे लोक प्रॉपर प्रयत्न करतच नाहीयेत. सागर म्हणतो तू शांत बस आणि सागर हात जोडून त्यांना आता सांगत असतो, प्लीज काहीतरी करा. यावरती आता इकडे सावनी म्हणते, तू हात कसले जोडतोयस, हात जोडण्याची काय गरज पडले? या लोकांच्या वरती आता मी केसच टाकणार आहे. या लोकांनी जे काही केलंय ना त्यामुळे माझा मुलगा वाचत नाहीये, हे प्रॉपर त्यांचे प्रयत्नच करत नाहीयेत. यावरती आता रेस्क्यू टीमचे अधिकारी चिडतात आणि मॅडम ठीक आहे, आम्ही आमचे प्रयत्न करत नाही असं तुमचं म्हणणं आहे ना, एक काम करा, आम्ही निघून जातो, तुम्ही तुमच्या मुलाला वाचवा. यावरती सावनी सांगते, मी तुमच्यावरती पोलीस कंप्लेंटच करते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच सागर, हे बघा प्लीज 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 तुम्ही असं काही करू नका, तुम्ही तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. या सगळ्यामध्ये मला आता काहीही झालं तरी आदित्यला वाचवणं हे जास्त भाग आहे, प्लीज तुम्ही हे करू नका. यावरती ते रेस्क्यू टीमचे अधिकारी म्हणतात, हे बघा तुम्ही या सगळ्यामध्ये आता आम्हाला सांगताय, पण तुमच्या बायकोला कोण समजवणार? तुमच्या बायकोला समजवा की हे सगळं जे काही ती करते ना हे पूर्णपणे चुकीचं आहे म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ते सांगायला लागते, लवकरात लवकर आमच्या आदित्यला वाचवा. यावर ते म्हणतात, हे बघा आत्ता आपल्याकडे फक्त आणि फक्त एकच उपाय आहे की या सगळ्यामध्ये या टनलच्या बाजूला एक दुसरं लांब ठिकाणावरून टनल खोदणं आणि ते टनल खोदून आम्ही आतपर्यंत आता जाणं, हे एक आणि एकच आमच्याकडून उपाय होऊ शकतो, तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी शांत बसा. असं म्हणत मग मात्र आता इकडे सांगायला लागतो सागर, चल हो तू बाजूला हो, आत्ताच्या आत्ता तू बाजूला हो आणि तिकडून साईडला होऊन जा. असं म्हणत तो आता इकडे सावनीला बाजूला करतो आणि सावनीला बाजूला करून तो तिकडून तिला जवळजवळ हाकलूनच लावतो. पण त्याच वेळेला इकडे सगळेजण रेस्क्यू टीमचे अधिकारी सगळेजण आदित्यला वाचवण्यासाठी येत असतात, पण तोपर्यंत ही सगळी भांडणं, हा सगळा गजब हे बघून इकडे आता हर्ष खुश होत असतो आणि करा करा तुम्ही तुमची भांडणं करा, या सगळ्यामध्ये ही भांडणं आहेतच ना, हीच भांडणं आता मला पूर्णपणे तुमच्यामध्ये बघायची होती, तुम्हाला सगळ्यांना एका डावात मी नेस्तनाबूत केलंय. हर्ष हर्ष विचार करायला लागतो, सावनी, सागर, मुक्ता सगळ्यांना या ह्याच्यामध्ये मी पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. तुमचं एक प्यादं वापरून तुम्हाला पूर्णपणे मी अडकवून टाकलंय, असं म्हणत मग मात्र हर्ष खूप खुश झालेला असतो. आणि तोचपर्यंत इकडे रेस्क्यू टीमचे अधिकारी हे सगळं आता मिशन पुढचं करत असताना आदित्य मात्र तडफडत असतो. मला वाचवा, मला वाचवा असं एकच वाक्य त्याच्या तोंडून येत असतं. तोपर्यंत आता इकडे दुसरं टनल खोदायला सुरुवात होते. टनल खोदून त्या टनलमधून दोन अधिकारी खाली जाण्याचा प्रयत्न करत असताना आता मात्र ते अचानकपणे सागरच्या इकडे येतात आणि सागरला सांगायला लागतात, आम्ही दुसरा टनल तर खोदलाय पण खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. सागर म्हणतो, काय झालं? यावरती ते सांगतात, आम्ही इतका टनल खोदून तिकडे आतमध्ये जाईपर्यंत त्याची ऑक्सिजनची लेवल खूप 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 कमी होत चाललेली आहे आणि त्यामुळे तो श्वासोच्छवास घेऊ शकत नाहीये. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, तुम्ही त्याला वाचवायसाठी प्रयत्न तर करा. यावर ते म्हणतात, आमच्या हातात जो प्रयत्न होता शेवटपर्यंत तो आम्ही करण्याचा प्रयत्न केला, आता काही उपाय आहे असं वाटत नाही. पण यानंतर मुक्ता काय करणार? डायरेक्ट मुक्ता टनलमध्ये उडी घेऊन आदित्यला वाचवणार का? साम दाम दंडभेद सगळं वापरून मुक्ता आदित्यला कसं वाचवणार? पाहणं रंजक.